अमरावती जिल्ह्यामध्ये दर्यापूर तालुक्यामध्ये पांढरी खानापूर गावाचा एक प्रवेशद्वाराबद्दल जो वादविवाद सुरू होता त्या संदर्भातली तातडीची दखल मी घेतली आमच्या जिल्ह्याचे अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री दादा यांच्या कानावर टाकलं आणि परवा ते आले होते दोन दिवसात तेव्हाच जिल्हाधिकाऱ्याकडे बैठक झाली डॉक्टर राजेंद्र गवसुद्धा होते अनेक आंबेडकरी नेते होते काही शिवभक्त होते सगळ्यांच्या उपस्थितीत जिल्हा अधिकारी पोलीस आयुक्त एस पी विभागीय आयुक्तांच्या उपस्थितीत बैठक झाली की अशा प्रकारचं कुठल्याही जाती जातीमध्ये ते निर्माण केल्यापेक्षा कुठल्याही प्रकारे वि वादविवाद केल्यापेक्षा शाहू फुले आंबेडकर प्रवेशद्वार करण्यात यावं असा प्रस्ताव मी पालकमंत्राने सांगितला त्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी पॉझिटिव्ह सगळ्यांना समजून सांगितलं आणि जो काही प्रवेशद्वाराला पैसा लागेल तो मी स्वतः द्यायला तयार आहे असं पालकमंत्री बोलले डेप्युटीच्या माध्यमातून पण अशा प्रकारचा वादविवाद करू नका छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांचे दैवत आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा सगळ्यांचे दैवत आहे मला असं वाटते आज असा वादविवाद होऊ नये जे आज कृत्य घडलेलं आहे मला असं वाटते सगळ्यांनी शांततेने घ्यावं आणि जो चांगला प्रकारे राज जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदा पाटील आणि सगळ्यांच्या एकमताने शाहू फुले आंबेडकर प्रवेशद्वाराचा प्रस्ताव दिलेला आहे त्याला मान्यता देऊन दोन्ही बाजूच्या जनतेनी शांत राहा आपल्याच्या न्याचं नाव खराब होऊ नये एकोप्याने आपण राहो सगळे आपले परिवारच आहे आणि परिवारासारखं राहो अशी मी सगळ्यांना हा जो विनंती करतो आणि शांततेचं अपील करतो अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट